आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार विकसित भारत संकल्प रथ मेहकरात पंधरा जानेवारी रोजी दाखल झाला असून नगरपालिकेच्या माध्यमातून विकसित भारत संकल्प रथ पदयात्रेदरम्यान सर्वसामान्य नागरिक व गोरगरिबांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ देण्यात येत आहे. नगरपालिकेसमोर सर्व शासकीय विभागाचे अधिकारी कर्मचारी सर्वसामान्य नागरिकांना केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती देऊन लाभ देण्यात येत आहे.
पंधरा पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ आलेला आहे. तो ग्रामपंचायत, नगरपरिषद स्तरावर प्रत्येक ठिकाणी ज्या मागील काही वर्षापासनं शासनाच्या माध्यमातून विविध योजना सुरू आहेत, त्या योजनांची माहिती, प्रसार आणि प्रसिद्धी नागरिकांना, लाभार्थ्यांना व्हावी आणि त्याचा लाभ मिळावा याच्यासाठी सुरू आहे. आणि आज पंधरा जानेवारीला मेहकर शहरामध्ये हा रथ आलेला आहे. त्या अनुषंगाने आपण इथे आज विविध योजनांचे टेबल आणि पेंडॉलमध्ये व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामध्ये आधार अपडेट शिबिर आहे, आयुष्यमान भारत योजना अंतर्गत सुद्धा आपण इथे त्याचा टेबल लावलेला आहे, त्याचा लाभ लाभार्थ्यांना देत आहोत. पी एम स्वनिधी योजना, ज्याच्यामध्ये जे फेरीवाले आहेत त्यांना दहा हजार, वीस हजार आणि वीस हजाराची परतफेड झाल्याच्या नंतर टप्प्याटप्प्याने पन्नास हजार, म्हणजे दहा, वीस आणि पन्नास असं तीन पद्धतीने त्यांना लोन वाटप केलं जातं. दहा हजार घेतल्याच्या नंतर बारा महिन्यात त्याची परतफेड करायची आहे. ती व्यवस्थित परतफेड झाल्याच्या नंतर बँकेकडनं परत त्यांना वीस हजार मिळतात. वीस हजार हे अठरा महिन्यामध्ये त्यांना परतफेड करायची आहे. त्याची परतफेड व्यवस्थित पद्धतीने झाल्याच्या नंतर पन्नास हजाराचा टप्पा, तिसरा टप्पा हा छत्तीस महिन्यासाठी मिळतो. आणि बऱ्याच लोकांनी आपल्या नगरपालिकेच्या अंतर्गत या तिन्ही टप्प्यांमध्ये कर्ज घेऊन रिफंड सुद्धा व्यवस्थित पद्धतीने केलेला आहे. त्याच्यानंतर आयुष्यमान भारत कार्ड, त्याचं सुद्धा आपण इथे या पेंडॉलमध्ये टेबल लावलेला आहे. त्याचं सुद्धा वाटप सुद्धा आज काही कार्डांचं इथं केलेलं आहे. आणि त्याचं नगरपरिषदेच्या वतीने एक टेबल नियमित आपल्या नगरपरिषदमध्ये आहे की येणारे लाभार्थी असतील, जे ज्यांना आयुष्यमान भारत कार्ड काढायचं आहे ते आपल्या नगरपरिषदला येतात आणि त्यांचा आपण ई के वाय सी करून देतो.
आज या दिनी आपण इथे उज्ज्वला योजनेअंतर्गत चार लाभार्थ्यांना गॅसचं कनेक्शन सुद्धा दिलेलं आहे. माननीय आपल्या जिल्ह्याचे खासदार साहेब, आमदार साहेब यांच्या हस्ते आपण ते माननीय तहसीलदार साहेबांच्या हस्ते आपण इथे ते वाटप केलेले आहेत. विविध योजनांचा लाभ या शिबिराच्या माध्यमातून या क्षणी आपण देत आहोत.